आता विश्वात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आळी भजनंत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमय जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदी पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय कोवावेजी. एत मने श्री विश्वस्तराहो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. हो. शांती शांती शांती.